नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दिशा सालियन प्रकरण आदित्य ठाकरे यांच्या संदर्भात न्यायालयामध्ये एस I टीतर्फे क्लीन चिट देण्याचा प्रकार झाला आणि त्यामुळं ठाकरेंना एक दिलासा मिळालेला आहे. दिशा सालियन यांचा मृत्यू याच्यामध्ये घातपात आहे आणि याच्यामध्ये आदित्य ठाकरे सहभागी आहेत अशा प्रकारचा आरोप गेले कित्येक वर्ष नारायण राणे आणि त्यांचे विरोधक करत होते आणि दिशा सालियन मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ए टी एसला तशा सूचना दिल्या होत्या आणि पोलिसांना मिळालेल्या सूचनेनुसार तपासाअंती दिशा सालियन हिचा मृत्यू हा अतिमद्यप्राशन करून इमारतीमध्ये खाली पडून मृत्यू झाल्याबाबत ॲफिडेविट पोलिसांनी उच्च न्यायालयाला दिल्यामुळं आदित्य ठाकरे यांच्यावर विरोधक करत असलेला आरोप याच्यामध्ये तथ्य नाही असं दिसून आलेलं आहे. आणि अनेक वर्ष आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना दिशा सालियन प्रकर प्र, प्रकरणास माघार घ्यायला लावून त्यांची बदनामी करण्याचा प्रकार विरोधकांनी केला, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला, महायुतीच्या नेत्यांनी केला आणि सतत उद्धव ठाकरे यांना दबावात ठेवण्याचं काम केलं. परंतु न्यायालयाकडे आलेला ॲफिडेविट त्याच्यामुळं दिशा सालियन प्रकरण आता समाप्त होण्याच्या दृष्टीनं हातभार लागणार आहे आणि या ठिकाणी ठाकरे बंधूंना दिलासा मिळाला आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी शासनाच्या विरुद्ध घेतलेली भूमिका आणि आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याला येण्याच्या दृष्टीनं कार्यकर्त्यांचा पडलेला दबाव या सर्व गोष्टीचा विचार करता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना दिशा सालियन प्रकर प्रकरणी प्रकरणी क्लीन चिट मिळाल्यानंतर उद्धव सेनेचा वारू आता उधळणार आहे. त्यांचा बदनामीचा प्रयत्न जो चाललेला होता त्याला कुठेतरी आता खीळ बसलेली आहे आणि आगामी काही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये उद्धव सेना आता ताकदीने उभं राहील याबद्दल काही शंका नाही. साधारणपणे एखादा नेता त्याला बदनाम करण्यासाठी त्याला सेक्स स्कॅन्डलमध्ये गोवणं, त्याच्या चारित्र्यावर शिंतोड उडवणं असा प्रकार हा राजकारणामध्ये चालतो. आणि तसाच प्रकार उगवते आदित्य ठाकरे, शिवसेनेचे युवा नेते, त्यांना बदनाम करून त्याची राजकीय कार्यकर्ती संपवण्याचा डाव नारायण राणे यांनी केला, महायुतीच्या लोकांनी केला. परंतु न्यायालयामध्ये पोलिसांनी सत्यप्रतिज्ञा देऊन ह्या सर्व दिशा सालियन प्रकरणाची हवा काढलेली आहे. त्यामुळे उद्धव सेनेला आता भरारी देता येणार आहे. बघूया या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.